हात नवऱ्याने अंजूल करा, नवऱ्याने अंजूल करा, नवऱ्याने अंजूल करा आणि नवरीने अंजूल करून नवऱ्याच्या हातात द्या. आणि जर जवळ सवाशीण असेल, तुमच्याकडे तांदूळ असतील, तर त्या अंजुलीत तांदूळ टाका. आता नवरा नवरी उभे राहिलेले आहेत, एकदा तपासून घ्या, तुमचीच बायको आहे, तुमचाच नवरा आहे. नाहीतर ह्या गर्दीत बघा, गरम होते आहे आणि ह्या मंडपात लहान मुलांना गर्दीत ठेवू नका.
नांगा तुमचीच आहे का नाही तर मग अजून सांगाल. वडीत नांगून घ्या.
वधूवरांच्या हातात हात दिले गेले असतील, आम्ही लग्नाला सुरुवात करतो. शुभ लग्न दया सागरा अज्ञान तव हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायकौ गजमुखौ भक्तान् बहु तोषवी कुर्यात् सदा मंगलम. शुभ लग्न सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा।
ओय, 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 हात नको टाकायला. ओय, ओय, हात टाकत, हात. ओय, हात टाकले तिकडे.
वेत्रवती महासुरनदी।
यावे श्री विरोबा मंगल प्रभू नारायणा वाघोबा श्री बहरम देवता नमया। हिमाय देवी सदा आठवा या घेऊ न प्रसाद पुष्प सुफळे उधवा ग्रामातुनी समृद्धी ने सुख संपदा यश मिळो। कुर्या सदा मंगलम शुभ लग्न सावधान।
मोठे दोन कटी फणींद्र परवा भाळी शशी शोभत हस्ती अंकुश लाटू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पायी जड घागरी रुणझुणी प्रेमे गरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवरा. सदा मंगलं शुभलग्न सावधान.
लक्ष्मी कौस्तुभं पारिजात कसूत्रा धन्वंतरे चंद्रमा गा मधुगा सुरेश्वर गजो रंभा दिदे वांगणा अस्व तमुखो दीप हरिधनु शंखो मृते जांबुदे रत्नानि हा चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान।
लाभो संतति संपदा वधूवरा, लाभो तहि सद्गुण साधनी स्थिर कर्मयोग पुल्या। भूषण सारे प्रधुरीण हेची कथिती। कीर्ती उज्ज्वला ग्राह्यस्था श्रम हा तुम्हा वधूवरा। कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान।
आली न घटीप समीप नवरा घेऊनिया वाघरा गृहोते मधुपर्क पूजन करा। अंतरपटा ते धरा। दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी।
वाजंत्रे बहुगल्बनान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. श्रीराम पत्नी जनकस्य पुत्री सीतांगना सुंदर कोमलानि पीतांबरण्यः भूषणानि शुभलग्न सावधान. ब्रह्मा मुरारी सुपुरांतकारी भानु शशिभूमिशितो दर्शः गुरु शुक्र शनि राहु केतु कुर्वन्तु सर्वे तव मंगलानि शुभलग्न सावधान. त्वदेव लग्नं सुदीन देवः तारां बलं चंद्रबलं तदेवः विद्याबलं देव बलं तदेवः लक्ष्मीपतिदे दृढग्रं स्मरामि शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे कुलदेवता ग्रामदेवता स्थान देवता स्मरणं देवः शुभलग्न
सावधान. वधूवरा कारणे महागणपती स्मरणं देवः शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे उमा महेश्वर स्मरणं देवः शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे गौतम स्मरणं देवः शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे वशिष्ठी अरुंधती स्मरणं देवः शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे लक्ष्मीनारायण स्मरणं देवः शुभलग्न सावधान.
वधूवरा कारणे दीपक संधिद शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे अंतरपडा दृढ पुरुष शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे वाजंत्री संधिद शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे अति अत्यंत समीप शुभलग्न सावधान. वधूवरा कारणे शब्द पाचाचे अंतर शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान. अंतरपाट सोडा. आता वाजंत्रीने वाजवा ना. आवाज.
वाजंत्री थोडा वेळ बंद करा. आवाज येत नाही. वाजंत्र्यांनी बंद करा. बघा, हातात जे हार दिलेले आहेत, अजूनपर्यंत इथे अंतरपाट काढलेला नाही मिळत. अंतरपाट काढा, अंतरपाट काढा, अंतरपाट काढा आणि बाजूला ठेवा. अंतरपाट काढून बाजूला ठेवा. बघा, तुमच्या हातात जे हार दिलेले आहेत, तुमच्या हातात जे हार दिलेले आहेत, ते हार अगोदर मुलीनी, अगोदर नवऱ्या मुलीनी नवऱ्याच्या गळ्यात हार टाका. प्रत्येकाने हार घ्या, नवऱ्याच्या गळ्यात टाका आणि नवऱ्यानी नवरीच्या गळ्यात टाका.
पहिला नवरीने, आता तू.
नवरीने नवऱ्याला पाया पडा, पाय धरा. नवरीने नवऱ्याचे पाय धरा, धरा पाय. आता तुम्ही गळसूत दिलेले आहे का? गळसूत तुमच्या हातात गाठी दिलेल्या, गाठी, मंगळसूत्र कोणाकडे आहे? आणा, आणा, इथे आणा. आता पाहिजे, मंगळसूत्र पाहिजे. चला. यानि कानि कामानि यच्चन्म.
बोल. चालू, चालू, थांब.
स्वयंसेवकांनी मंगळसूत्र ताब्यात घ्या. स्वयंसेवकांनी मंगळसूत्र ताब्यात घ्या आणि मंगळसूत्र उघडून, मंगळसूत्र उघडून नवऱ्याच्या हातात द्या. मंगळसूत्राची डबी उघडून मंगळसूत्र नवरीच्या ताब्यात द्या.
लास्ट लाईन ला.
मंगळसूत्र उघडून द्या, मंगळसूत्र उघडूनच द्या, डायरेक्ट उघडून घ्या. नवऱ्याने उघडून घ्या, मंगळसूत्र उघडा, मंगळसूत्र उघडा, मंगळसूत्र उघडा. नवऱ्याने मंगळसूत्र उघडून घ्या आणि घ्या हातात. हातात मंगळसूत्र आलेलं आहे, तुमच्या हातात मंगळसूत्र आलेलं आहे. आता आदिवासी भाषेत म्हणायचं झालं तर नवरी चांगली असेल तर घाला, वाईट असेल तर घालू नका असं म्हणतात ना, म्हणून तुम्ही नवरीच्या गळ्यात घाला. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपस्त्रीः परिवेष्टति गोपालचूडा. भरत, भरत. बघा, आपण तुमच्याकडे सेंदूर दिलेला आहे, सेंदूर दिलेला आहे काय? सेंदूर, सेंदूर. ती सौभाग्य लेणं झालेलं आहे आणि त्या सौभाग्य लेण्यामध्ये तुम्हाला घरी जाऊन तिच्या भांगात आता जर ज्यांच्याकडे सेंदूर असेल, सेंदूर, सेंदूर, हा कुंकू आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे कुंकू आहे, कुंकू घालत नाही, ती सवासीण चुकीचं करते, ही सवासीण चुकीचं करते, कुंकू घालत नाही, सेंदूर घालतात. सेंदूर, सेंदूर घालतात. पाय त्या नवरी, सेंदूर घाला, नवरीच्या भांगात सेंदूर घाला. बघा, कुंकू घालू नका.
बघा, आता घालू नका, कोणीही घालू नका, कपाळ भांगात घालू नका, कारण तुम्ही सर्वांनी जी डबी दिलेली आहे ही कुंकवाची डबी आहे आणि त्या कुंकवाच्या डबीत सेंदूर हा भांगात घालतात आणि कुंकू हा कपाळात चांदला लावतात. तर त्याच्या